श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी या व्हिडिओला सुरुवात करते. दरवर्षी श्रावण महिन्यात पुत्रदा एकादशीचा उपवास हा केला जातो. पंचांगानुसार श्रावण महिन्यातील शुक्ल पक्षातील एकादशी तिथीला पुत्रदा एकादशीचे व्रत हे केलं जातं. तिला पुत्रदायिनी एकादशी असं सुद्धा म्हटलं जातं. श्रावण महिन्यातील शुक्ल पक्षातील एकादशी तिथी 15 ऑगस्ट रोजी सकाळी 10:26 सुरू होईल. त्याचवेळेस ही एकादशी तिथी 16 ऑगस्ट रोजी सकाळी 9:39 समाप्त होईल. आणि उदयतिथीनुसार 16 ऑगस्टला पुत्रदा एकादशीचं व्रत हे पाळलं जाणार आहे. त्याचबरोबर या व्रताचा पारणाचा जो वेळ आहे तो 17 ऑगस्ट रोजी सकाळी 5:51 ते सकाळी 8:05 आहे. या दिवशी भद्रकाल योग आणि प्रीती योग तयार होत आहेत आणि या दोन्ही योगामध्ये श्रीहरिविष्णूंची पूजा आणि आराधना केल्याने आपल्यावर विशेष श्रीहरिविष्णूंची कृपाही होत असते. धार्मिक मान्यतानुसार पुत्रदा एकादशी व्रत केल्याने शाश्वत पुण्य प्राप्त होतं आणि मृत्यूनंतर वैकुंठाची प्राप्ती होते. असे म्हणतात की हे व्रत केल्याने घर धनधान्याने भरून जातं. पुत्रदा एकादशीचं व्रत केल्याने श्रीहरी विष्णूंसोबत माता लक्ष्मीची सुद्धा आपल्यावर कृपाही होत असते. पौराणिक कथेनुसार या व्रताच्या पुण्यामुळे राजा महिजित महिष्मती यांना पुत्रप्राप्ती झाली, म्हणून या एकादशीचं नाव पुत्रदा एकादशी आहे. हे व्रत पाळल्याने तुमची रिकामी पिशवीही भरते. या तिथीला वैष्णव समाजातील लोक भगवान विष्णूंची पूजाही करत असतात. या दिवशी आपल्याला पूजा तर करायची, सेवा तर करायची, पण त्याचबरोबर आपल्याला काही विशेष उपायसुद्धा करायचे आहेत. आणि म्हणूनच आपल्याला पुत्रदा एकादशीच्या दिवशी आपल्या राशीनुसार ह्या काही वस्तू ज्या आहेत त्या दान करायच्या आहेत. हे दान केल्यामुळे आपल्यावर श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मीची भरभरून कृपाही होणार आहे आणि त्यांच्या कृपेने आपल्या आयुष्यामध्ये असणारे सर्व दुःख आणि सर्व विघ्न दूर होणार. तर त्या कोणत्या वस्तू आहेत ज्या आपल्याला दान करायचे त्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. पवित्र असा श्रावण महिना सुरू आहे आणि श्रावण महिन्यामध्ये स्नानाला आणि दानाला विशेष महत्त्व हे दिलं जातं. जर तुम्हाला शक्य झालं तर आवर्जून गोरगरिबांना दान हे करा. तुमच्या यथाशक्तीप्रमाणे तुम्ही दान हे करू शकतात. तर आपण जाणून घेणार ह्या व्हिडिओमध्ये की आपल्याला आपल्या राशीनुसार कोणत्या वस्तू ज्या आहेत त्या दान करायच्यात. तर मेष राशीच्या लोकांनी पुत्रदा एकादशीच्या दिवशी तांब्याची भांडी आणि लाल रंगाचे कपडे हे दान करायचे. आता तांब्याची भांडीमध्ये तुम्ही पळी, वाटी, तामण, चमचा पेला कोणत्याही ह्या वस्तू देऊ शकतात. अगदी तांब्यासुद्धा दिला तरीही चालणार आहे. तुम्ही कोणाला दान देऊ शकतात किंवा अगदी मंदिरामध्ये जाऊनसुद्धा तुम्ही हे दान जे आहे ते करू शकता. त्याचबरोबर लाल रंगाचा कपडा म्हणजे पूजेच्या साहित्यामध्ये जे लाल रंगाचे कपडे असतात ते सुद्धा तुम्ही ह्या दिवशी दान करू शकतात. अतिशय शुभ फळ हे आपल्याला प्राप्त होत असतं. तसेच वृषभ राशीच्या लोकांनी भगवान विष्णूची कृपा प्राप्त करण्यासाठी तांदूळ आणि पांढऱ्या वस्त्राचं दान हे करायचं आहे. तांदूळ तुम्ही एखाद्या गरजूला देऊ शकतात किंवा मंदिरामध्ये दानसुद्धा जाऊन करू शकतात. तसेच मिथुन राशीच्या लोकांनी पुत्रदा एकादशीच्या दिवशी आपल्या यथाशक्तीप्रमाणे गोशालेमध्ये पैसे दान करू शकतात तुम्ही किंवा चारा दान न करू शकतात किंवा अन्नदान हे करू शकतात. कारण गोसेवापेक्षा कोणतीही उच्च कोटीची सेवा नाही. जर आपण गोसेवा केली तर त्यामुळे आपल्यावर श्रीहरी विष्णूंची कृपा तर होतेच होते, पण त्याचबरोबर आपल्यावर 33 कोटी देवी देवतांची सुद्धा कृपाही होत असते आणि त्यांच्या कृपेने आपल्या आयुष्यामध्ये नेहमी सुख, समृद्धी, ऐश्वर हे कायम टिकून राहतं. तसेच कर्क राशीच्या लोकांनी श्रीहरी विष्णूंची कृपा प्राप्त करण्यासाठी पांढऱ्या वस्तूंचं दान हे करायचं. आता ह्या पांढऱ्या वस्तूंमध्ये तुम्ही तांदूळ, साखर, मीठ किंवा दूध याचं दान करू शकतात. तसेच सिंह राशीच्या लोकांनी श्रीहरी विष्णूंची कृपा प्राप्त करण्याकरता लाल रंगाचे कपडे आणि गहूचं दान करावं. तसेच कन्या राशीच्या लोकांनी भगवान विष्णूंचा आशीर्वाद मिळवण्यासाठी संपूर्ण हिरवे हरभरे आणि हिरव्या रंगाचे कपडे ह्याचं दान करायचं आहे. तसंच तूळ राशीच्या लोकांनी भगवान विष्णूचा आशीर्वाद मिळवण्यासाठी पांढऱ्या रंगाचे कपडे आणि पैशाचं दान हे करू शकतात. पैसे तुम्ही कितीही तुमच्या यथाशक्तीप्रमाणे दान करू शकतात. तसेच वृश्चिक राशीच्या लोकांनी भगवान विष्णूंना प्रसन्न करण्यासाठी लाल रंगाचे वस्त्र जे आहेत ते दान करावे. तसेच धनु राशीच्या लोकांनी पुत्रदा एकादशीला आपल्या आर्थिक परिस्थितीनुसार पिवळ्या रंगाचे कपडे दान करावे. मकर राशीच्या लोकांनी भगवान विष्णूचा आशीर्वाद मिळवण्यासाठी काळी चादर आणि पैशाचं दान हे करायचं आहे. तसेच कुंभ राशीच्या लोकांनी पुत्रदा एकादशीला चामडाचे बूट, चप्पल आणि निळ्या रंगाचे कपडे हे दान करावे. तसेच मीन राशीच्या लोकांनी पुत्रदा एकादशीला पिकलेली केळी, हरभरा डाळ, बेसन आणि मूग डाळ दान करावी. तर ह्या काही छोट्या छोट्या वस्तू आहेत ज्या आपल्याला आपल्या राशीप्रमाणे दान करायच्या आहेत. हे दान केल्यामुळे आपल्यावर श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मीची भरभरून कृपाही होत असते आणि ज्यांच्यावर श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मीची कृपा असेल त्यांच्या आयुष्यामध्ये कधीही कोणत्याही प्रकारचे विघ्न, संकट, अडथळे किंवा दारिद्र्य हे राहत नाही. आपली चहूबाजूने भरभरून अशी प्रगती होणार आहे. तुम्ही हे दान आपल्या यथाशक्तीप्रमाणे करू शकता. जेवढं तुम्हाला शक्य आहे तेवढं आवर्जून दान हे करा. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाला ह्याचा लाभ मिळेल. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.